नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, मी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात अगदी इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्यामुळे एक नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपला जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे फार्मसीच्या संदर्भानं आहे. महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं आज 30 तारखेला फायनल मेरिट लिस्ट पब्लिश होण्याच्या संदर्भानं नोटीस होती, परंतु जेव्हा आपण फायनल मेरिट लिस्टची अपेक्षा करत होतो त्या ठिकाणी नवीनच गोष्ट आपल्याला पाहायला मिळालेली आहे. ती म्हणजे परत एकदा रजिस्ट्रेशन प्रक्रियेसाठी सुद्धा मुदतवाढ दिलेली आहे. म्हणजे खरं म्हणजे जर काही त्रुटी असेल तर त्यासाठी वेळ दिलेली होती 27-28 तारखेच्या दरम्यान आणि 30 तारखेला फायनल मेरिट लिस्ट येणं अपेक्षित होतं, जसं की यापूर्वीचं शेड्यूल होतं त्यानुसार. परंतु आत्ता जर आपण ऑफिशियल वेबसाईटला व्हिजिट केलं आणि जर एंट्रन्स शेड्यूल जर आपण बघितलं तर आता आपल्याला 5 सप्टेंबरपर्यंत नव्यानं रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी इथं उपलब्ध झालेली आहे. म्हणजे ज्याही विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये फार्मसीला प्रवेश घ्यायचा आहे, कुठल्याही कारणास्तव यापूर्वी रजिस्ट्रेशन करू शकलेले नसतील तर आता ते रजिस्ट्रेशन करू शकतात. 5 सप्टेंबर ही रजिस्ट्रेशनसाठीची अंतिम दिनांक असेल. या दरम्यानच्या काळामध्ये फिजिकली आणि ऑनलाईन अशा दोन्ही पद्धतीचं व्हेरिफिकेशन प्रक्रिया जी इथे विद्यार्थ्यांना उपलब्ध असेल. ऑनलाईन व्हेरिफिकेशन करायचं तर 6 तारखेपर्यंत वेळ आहे आणि फिजिकल व्हेरिफिकेशन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा 6 तारखेपर्यंत आपल्याला वेळ उपलब्ध आहे. आता जी सूचना पूर्वी होती की आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध होईल, त्यानंतर ग्रेव्हन्स रेज करता येईल, आता ती प्रक्रिया पुन्हा परत केव्हा होणार आहे तर 9 तारखेला आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट उपलब्ध होईल. त्यानंतर त्या संदर्भानं जर आपल्या काही त्रुटी असतील, काही विषय असतील तर ते आपल्याला रेज करता येतील 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत, सप्टेंबर महिन्याचा विषय सांगतोय. आणि फायनली मेरिट लिस्ट आपल्याला जी उपलब्ध होईल ती 15 सप्टेंबरला उपलब्ध होईल. त्यानंतर फार्मसीची प्रक्रिया जी आहे तर चॉईस फिलिंग असेल, कॉलेज निवड प्रक्रिया असेल ती पुढे चालू होईल. थोडक्यात फार्मसीची जी काय ॲडमिशनची प्रक्रिया लवकरच सुरू होईल ही जी काय आपली अपेक्षा होती ती थोडीशी आता धूसर झालेली आहे. प्रवेश प्रक्रियेमध्ये विलंब होतोय. प्रवेश प्रक्रिया महाराष्ट्राच्या मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेला पॅरलल किंवा त्यापेक्षा डिले केली जाते. त्याचं कारण असं आहे की बऱ्याचदा मेडिकलला प्रवेश घेणारे विद्यार्थी हे फार्मसीला सुद्धा अर्ज करतात. इकडं मेडिकलला जोपर्यंत ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येईल ते करतात, इकडं ॲडमिशन मिळालं तर मग फार्मसीला जाणं टाळतात. फार्मसीची प्रक्रिया जर अगोदरच राबवली तर हे मेडिकलची मुलं तिकडं पण ॲडमिशन घेतात, इकडं उशिरा BMS BHMSला ॲडमिशन मिळालं तर मग फार्मसीचे प्रवेश जे आहे मोठ्या स्वरूपात विड्रॉ होतात किंवा कॅन्सल होतात आणि मग फार्मसी कॉलेजला बऱ्याचदा अडचणींचा सामना करावा लागतो. ही वेळ आपल्यावर येऊ नये किंवा या पद्धतीचं यापूर्वी प्रकरणं घडलेले आहेत म्हणून CET सेलच्या माध्यमातून अगदी नियोजनबद्ध फार्मसीची प्रक्रिया ही डिले केली जाते, कारण इकडं मेडिकलला ज्यांना जायचं आहे त्यांना तिकडंही जाता यावं आणि मग ज्यांना मेडिकलला मिळणारच नाही आहे किंवा ज्यांचं पूर्णपणे टार्गेट फार्मसी आहे त्याही मुलांची सोय व्हावी म्हणून ही प्रक्रिया जी आहे ते अशा पद्धतीने राबवली जाते. थोडक्यात फार्मसीसाठी ज्यांना अजून रजिस्ट्रेशन करायचं असेल तर 5 सप्टेंबरपर्यंत आता वेळ उपलब्ध असणार आहे. व्हेरिफिकेशन 6 सप्टेंबरपर्यंत होईल. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट 9 तारखेला येईल, 9 सप्टेंबरला येईल. काही ग्रीव्हन्स आपल्याला रेज करायचं असेल तर 10पासून 12पर्यंत वेळ असेल. फायनल मेरिट लिस्ट 15 सप्टेंबरला येईल. त्यानंतर तरी चॉईस फिलिंग सुरू होईल का याबद्दल मी आताही काही सांगू शकत नाही. होऊ शकतं की तेव्हाही काही डेट वाढली तर सांगता येत नाही. तुर्तास ज्यांना फार्मसीला रजिस्ट्रेशन करायचं असेल त्यांच्यासाठी जे तर CET सेलच्या माध्यमातून शेड्यूलमध्ये बदल झालेला आहे आणि आपल्याला 5 सप्टेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन प्रक्रिया नव्यानं उपलब्ध होत आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी.
हॅलो.
आणि हा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांना फार्मसी करायचं होतं, रजिस्ट्रेशन राहून गेलं होतं, अशा मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.